नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपले. कोरियन मुलं दाढी का ठेवत नाहीत यामागचे शास्त्रीय कारण आपल्याला माहिती नसेल. जर आपण कोरियन मुलं बघितले तर त्यांना दाढी नसते. याच्या मागचं कारण काय हे आपण बघूया. पुरुष म्हटलं की आपल्या इथे दाढी आणि मिशांची फॅशन ही आवर्जून केली जाते. अगदी मिसरूड फुटलेले पोरं देखील मिशा पिळताना दिसतात. हे केवळ भारतात नव्हे तर जगभरातील पुरुष दाढी आणि मिशांची फॅशन करतात. पण जेव्हा कोरियन मुलांचा विषय येतो तेव्हा तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की त्यांना दाढी नसते. तुम्ही चित्रपटामध्ये पहा किंवा इंटरनेटवर सर्च करा, चेक करा, अगदी सामान्य माणसापासून ते मोठ्या सेलिब्रिटींपर्यंत कोणत्याही युरोपियन सॉरी कोणत्याही कोरियन पुरुष जो आहे तो दाढीवर आढळून येणार नाही. ही लोक नेहमी क्लीन सेव्ह मध्ये राहतात. अशा वेळी लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की कोरियन लोकांना खरंच दाढी येते की नाही, आणि जर येत असेल तर ती नेहमी क्लीन का ठेवतात, म्हणजे सेव्ह का राहतात? हा प्रश्न तुमच्या मनामध्ये कायम येत असेल तर आज तुम्हाला त्याचे उत्तर इथे मिळणार आहे. बघा, कोरियन मुलं क्लीन सेव्ह मध्ये का राहतात? सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कोरियन पुरुष हे जगभरातील इतर पुरुषांप्रमाणे चेहऱ्यावर केश वाढू वाढवू शकत नाहीत, कारण त्यांच्या केसांची वाढ जी आहे ती जगातील इतर देशांपेक्षा वेगळी आहे. यामागे अनेक कारणं आहेत. ते ज्या भौ भौगोलिक वातावरणामध्ये विभागामध्ये राहतात तिथले वातावरण त्यांना कारणीभूत असते. पूर्वी आशियाई पुरुषांमध्येही हे आढळून येते. आता बघू की हे कशा प्रकारे शास्त्रीय कारण आहे. कोरियन मुलांना इतर पुरुषांच्या तुलनेत दाढी न येण्याचे कारण म्हणजे तिथले हवामान आहे. जे लोक थंड भागामध्ये राहतात त्यांच्या शरीरावर केस जास्त असतात आणि जे गरम ठिकाणी राहतात त्यांच्या शरीरावर केस कमी असतात. यासोबतच ई डी ए आर या जनुकांमुळे कोरियन लोकांच्या चेहऱ्यावर केस कमी येतात. ही एक अनुवांशिक स्थिती असून ती पुढील पिढ्यांमध्ये हस्तांतरित होत राहते. चेहऱ्याच्या आणि दाढीच्या केसांच्या वाढीसाठी आवश्यक असलेले टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स जे आहेत ते कोरियन पुरुषांमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये आहेत. सामान्यतः हे हार्मोन्स एकोणीस ते अडतीस वर्ष वयोगटातील मुलांमध्ये दोनशे चौसष्ट ते नऊशे सोळा नॅनोग्रॅम प्रति डेसिमीटर या दरम्यान असते. मात्र त्यांच्या अनिश्चिततेमुळे पूर्व आशियातील लोकांमध्ये केसांचा अभाव आहे. आता बघू की दाढी न वाढवण्याची संस्कृती कशी आहे. कोरियन मुलांना दाढी येतच नाही असे अजिबात नाही. त्यांना देखील दाढी येते, परंतु त्यांच्यापैकी फारच कमी लोक दाढी वाढवतात. तसेच त्यांच्या संस्कृतीत देखील दाढी न ठेवण्याची परंपरा आहे. इतर देशांमध्ये चेहऱ्यावर केस आणि दाढी असणे हे पुरुषा पुरुषत्वाचे आपण बघतो लक्षण मानले जाते, पण कोरियन हे गलिच्छ आणि अपवित्र आणि आळशी म्हणून पाहिले जाते.
म्हणजे कोरियन लोक जे आहेत ते गलिच्छ, अपवित्र आणि आळशी अशा प्रकारे मानतात केस बाळगणे म्हणजे. याच कारणामुळे इथल्या लोकांनाही दाढी ठेवायला आवडत नाही. त्यांच्या मते सौंदर्य डोळ्यांमध्ये त्यांच्या मते सौंदर्य हे डोळ्यांमध्ये असते आणि म्हणूनच ते कमी दाढी ठेवतात.